आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस आपले लाडके अजितदादा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आपल्याला सोडून गेले. अजितदादांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ साली देऊळगाव इथे झाला. त्यांचे वडील अनंतराव आणि काका शरदचंद्रजी पवारसाहेब. त्यांचा मतदारसंघ बारामती, राष्ट्रवादी काँग्रेस हा आपला पक्ष. दादांची ओळख, दादा स्पष्टवक्ते नेते होते, कठोर निर्णयक्षम प्रशासक, काम बोलतं या विचारांसाठी प्रसिद्ध. दादांनी अनेक पदे भूषवली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्रीपद अनेक वेळा, अर्थमंत्री, राज्यमंत्री, सिंचन मंत्री, विरोधी पक्षनेते, महाराष्ट्र विधानसभा. थेट बोलणं, जलद निर्णय, विकास कामांवरती भर, शेतकरी व ग्रामीण प्रश्नांवरती लक्ष, यावरती दादांनी काम केलं. दादा आज आपल्यामध्ये नाही आहेत याचं दुःख आहे, कारण हा प्रचंड समूह महाराष्ट्र हा दादांच्या कामाला ओळखतो. आणि दादा हे जरी राजकीय घराण्यामध्ये जन्माला आले असले तरी दादांची ओळख ही खरी दादा म्हणून ही त्यांच्या कामाने पटवून दिली आहे. आज स्पष्ट वक्ते, कामावरती विश्वास ठेवणारे हेच दादा. राजकारणामध्ये कसं आहे, अनेक मित्र येतात, अनेक नेते येतात, पण असे त्यांच्या निर्णयांनी, त्यांच्या भूमिकांनी, त्यांच्या कामाने इतिहास घडतो असा नेता म्हणजेच अजितदादा पवार. अजितदादा याचा जन्म राजकीय कुटुंबात जसं मी सांगितलं तसा झाला, पण अजितदादांनी त्यांना अजितदादा ही ओळख स्वतःच्या कामातूनच त्यांनी निर्माण केली. तरुण वयातच त्यांनी राजकारणात प्रवेश केला. महाराष्ट्र राजकारणाचा केंद्रबिंदू मानलं जाणारं बारामती, तिथून त्यांनी सातत्याने जनतेचा विश्वास संपादन केला. निवडणुका जिंकणं सोपं असतं, पण वारंवार जिंकणं म्हणजेच लोकांचा खरा विश्वास, आणि तो विश्वास अजितदादा पवार यांनी मिळवला. अजितदादा म्हणजे केवळ राजकारण नाही, अजितदादा म्हणजे प्रशासन, निर्णय क्षमता, कठोर शिस्त. सिंचन खात्याची जबाबदारी असताना त्यांनी पाणी प्रश्नावरती थेट काम केलं. शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न हा केवळ भाषणाचा विषय न राहता प्रत्यक्ष अंमलबजावणीचा विषय केला. अनेक मोठे प्रकल्प मार्गी लावले, म्हणूनच त्यांना सुपर ॲडमिनिस्ट्रेटर असंही म्हणलं जातं. अर्थमंत्री म्हणून त्यांनी राज्याचा कारभार हाताळला.
तेव्हा कठोर पण आवश्यक ते निर्णय घेतले आणि काही निर्णयांनी वादग्रस्तही ठरले, टीका झाली, विरोध झाला आणि अजितदादांनी कधीही निर्णय घेणं थांबवलं नाही. राजकारण म्हटलं की विरोध हा आलाच. विरोध हा विचारांचा असावा, व्यक्तीचा नाही, असे दादा. कारण त्यांचा एकच मंत्र होता, काम झालं पाहिजे. आणि एकदा शब्द दिला की ती म्हणजे काळ्या दगडावरची रेष. दादांनी सांगितलं काम होणार तर तुमचं काम होणारच. कारण की दादा हे स्पष्ट वक्तपणासाठी ओळखले जातात. जे मनात तेच तोंडावरती थेट बोलणार, ही त्यांची ताकद. जर कधी त्यांच्याशी अडचण ठरली तर त्यांनी कधीही दिखाऊपणा केला नाही. राजकारणात चढ उतार येतात, सत्ता येते सत्ता जाते, पण संघर्षात उभं राहणं महत्वाचं असतं. अजितदादांच्या जीवनामध्ये अनेक संघर्ष आले, बंडखोरी झाली, पक्षांतर्गत मतभेद झाले, सत्तेपासून दूर जाणं झालं, हे सगळं त्यांनी अनुभवलं, पण प्रत्येक वेळी ते अधिक ताकदीने परतले. हेच खरं नेतृत्व लक्षात असतं लोकांच्या. ते विरोधात असो सत्तेत असो, अजितदादा नेहमी सक्रिय राहिले. मतदारसंघातील विकास, सत्ता, पाणी, शिक्षण, आरोग्य या सगळ्या विषयांवरती त्यांनी भर दिला.
जोपर्यंत माझे हातपाय हलतात ना, तोपर्यंत तुमचं भलंच करीन, बाकी काही करणार नाही.
अजितदादा पवार हे केवळ नेते नाही,
मी काम करून दाखवलं. मी कामाचा माणूस आहे, मी कामाचाच माणूस आहे.
ते एक काम करणारे नेते होते. त्यांच्यावरती टीका झाली, आरोप झाले, अडचणी आल्या, पण कधीही दादांनी मैदान मात्र सोडलं नाही. आजही ते महाराष्ट्राच्या राजकारणात एक महत्वाचं स्थान राखून आहेत आणि पुढेही राहतील. त्यांचा जीवन प्रवास आपल्याला एकच शिकवतो, नेतृत्व हे नावामुळं नाही तर त्याच्या कामामुळे ओळखतं आणि संघर्षाशिवाय यश मिळत नाही. निर्णय घ्यायची हिंमत हवी असते. अजितदादा पवार यांचा जीवन प्रवास हा संघर्ष, जिद्द, प्रशासन आणि नेतृत्व याला प्रेरणादायीचा देणारा प्रवास आहे. त्यांच्या.